आजची वात्रटिका आहे खंजीर एक ब्रँड नेम. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 6 सप्टेंबर 2021 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुणाचे असे कुणाचे तसे, कुणाचे असे कुणाचे तसे, वेळोवेळी राजकीय गेम झाले. कुणाचे असे कुणाचे तसे, वेळोवेळी राजकीय गेम झाले. म्हणूनच महाराष्ट्रात खंजीर हे विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले. म्हणूनच महाराष्ट्रात खंजीर हे विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले. विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले. सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणाचे असे कुणाचे तसे, वेळोवेळी राजकीय गेम झाले. कुणाचे असे कुणाचे तसे, वेळोवेळी राजकीय गेम झाले. म्हणूनच महाराष्ट्रात खंजीर हे विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले. म्हणूनच महाराष्ट्रात खंजीर हे विश्वासघाताचे ब्रँड नेम झाले.